डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
धनगर समाजाला एस टी वर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी राज्यात ठिकठिकाणी धनगर समाजाची आंदोलने सुरू आहेत. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून परभणी जिल्ह्यातील धनगर समाज बांधवांनी रास्ता रोको व निवेदन देऊन निषेध व्यक्त केला आहे. लातूर व पंढरपूर या ठिकाणी मागील बारा दिवसांपासून उपोषण चालू असून उपोषणकर्त्या धनगर बांधवांची प्रकृती खालावली आहे. प्रशासन याकडे लक्ष देत नाही म्हणून आज रोजी गंगाखेड तहसीलदार यांना निवेदन देऊन लक्ष वेधण्यात आले. उपोषणकर्त्याच्या मागण्या मान्य करण्यात याव्यात यासाठी निवेदन देत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने धनगर बांधव उपस्थित होते.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली आणि धनगर समाजाच्या एस टीची अंमलबजावणी त्या महाराष्ट्राचे धूर्त राज्यकर्ती मंडळींनी आजच्या तारखेपर्यंत होऊ दिलेली नाही. हे खूप मोठं षडयंत्र त्या महाराष्ट्रामध्ये रचल्या जात आहे. एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राज्यघटना सांगते की धनगर समाज अनुसूचित जमातीमध्ये आहे, अर्थातच एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणाऱ्या कोणत्याही आतापर्यंतच्या कालखंडामध्ये झालेले मुख्यमंत्री यांनी अंमलबजावणी करावी. पण हे धनगर समाजाचं दुर्दैव की धनगर समाजाच्या उन्नतीपासून, धनगर समाजाच्या प्रगतीपासून रोखण्याचं महापाप या महाराष्ट्रातील सर्व सत्ताधीशांनी आणि सर्व पक्षांनी या केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा असाल जवळजवळ सत्तर वर्षापासून आंदोलनं चालू आहेत. रक्त सांडलं, रस्ता रोको केली, रेल रोको केली, बारामतीमध्ये आंदोलनं झाली, संभाजीनगरमध्ये आंदोलनं झाली, चोंडी येथे आंदोलनं झाली. अनेक आंदोलनं ह्या महाराष्ट्रामध्ये धनगर बांधवांनी आपल्या न्याय हक्कासाठी केलेला आहे. आणि आज पंढरपूर नगरीमध्ये विठ्ठलाला साक्षी ठेवून पंढरपुरामध्ये आज चौदा दिवस चालू झालेलं अमरण उपोषणाचं आंदोलन धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीच्या अंमलबजावणीसाठी चालू आहे. पण महाराष्ट्र सरकार झोपलंय का? महाराष्ट्र सरकारला कळत नाही का? समाजाला पासून का वंचित ठेवल्या जात आहे? अरे या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यक्रमाने ज्यावेळेस तीन तीन वर्षाचं सर्वेक्षण केलं, त्या सर्वेक्षणामध्ये धनगर समाज सत्तेचाळीसव्या क्रमांकाला, अर्थातच सूचीमध्ये छत्तीसव्या क्रमांकाला, आणि आज या महाराष्ट्रातला एकूण सूचीवरती सत्तेचाळीस जातींची एस टी आणि एस सीची सर्व जातीला न्याय मिळाला आणि महाराष्ट्रात फक्त एकच धनगर जमातीला न्याय का मिळत नाही या संदर्भामध्ये त्या ठिकाण चालू आहे. म्हणून या महाराष्ट्र शासनाला महाराष्ट्राच्या धनगर समाज बांधवाचा इशारा आहे. हे आतापर्यंत आमच्या अनेक मल्हार सैनिक मेले गेले आरक्षणाच्या माध्यमातून अनेक अनेक आंदोलनं झाली आणि आज आमचं आंदोलन पंढरपुरामध्ये चालू आहे, त्या ठिकाणी लातूर चालू आहे, नेवाशामध्ये चालू आहे. जर आमच्या कुठल्याही जन्म जय मल्हार सेने सैनिकाला जर काही इजा पोहोचली किंवा कुठं एखादा सैनिक आमचा मृत्युमुखी पावला तर अख्खा महाराष्ट्र आम्ही पेटवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढ्याशा प्रसंगी सांगतो.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, gangakhed, Parbhani.
Loknayak news.